आज 25 जून, गौरव मधाळे यांचा वाढदिवस. जगासाठी गौरव मधाळे, पण आमच्यासाठी आमचं गौऱ्या. काही महिन्यापूर्वी गौऱ्या आम्हाला सोडून गेलं. का गेलं त्यानं कधीच कुणाला सांगितलं नाही. आज त्याचा वाढदिवस. गौऱ्याला काय असं फार मोठं फॅमिली बॅकग्राऊंड आहे अशातला पण भाग नव्हता. गौऱ्या आपल्यासारखंच मध्यमवर्गीय घरातनं आलेलं पोरगं. पण आज गौऱ्याने ही जी पोरं कमवल्यात की नाही, ती कमवायला पण भावा गट्स लागतात. गौऱ्यानं कधी कुणाला नाही म्हटलं नाही, कधी कुणाला वाकडा शब्द काढला नाही. प्रत्येकाच्या मदतीला गौऱ्या होतं. त्याच्याकडून जेवढं जमते तेवढं त्याने केलं. गौऱ्या, तू जे आमच्या सगळ्यांसाठी केलेस की नाही, त्याची परतफेड आम्ही कधीच करू शकत नाही. पण तुझ्या वाढदिवसानिमित्त एक काहीतरी आम्हाला चांगलं काम व्हावं किंवा एक चांगला संदेश द्यावा म्हणून हे आम्ही एक सगळ्यांनी केलेला एक प्रयत्न आहे. मंडळाचा कुठला कार्यक्रम आहे आणि आमचं गौऱ्या तिथं नाही असं होणारच नाही. आज गौऱ्या मंडळात आरोग्य शिबिर घेतलं, रक्तदान शिबीर घेतलं, अंगणवाडीच्या मुलांना खाऊ दिला, हे सगळे कार्यक्रम झालं गौऱ्या. खरं आज मंडळात तू नव्हतंस. तू जिथं कुठं असशील की नाही गौऱ्या, खुश राहा. लव you. आणि सगळी पोरं तुला मिस करतात.